हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही यापूर्वी जे काही अपडेट दिली होती आपल्या चॅनलच्या माध्यमातून की शेतकऱ्यांना उघडीप मिळणार 7 तारखेला आणि 6 आणि 5 तारीख तुम्ही दाट पावसाची दिली होती.
हां हां. हां. हं,
तर त्या दोन्ही तारखेला चांगला पाऊस झालेला आहे, मुसळधार झालेला आहे, काही भागात ढगफुटी झालेला आहे आणि 7 तारखेला उघडीपसुद्धा मिळालेली आहे.
हं, हं.
आता पुढील अपडेट काय राहणार सर?
नक्कीच. ताज्या अकोल्यामध्ये, नंदुरबारमध्ये काही ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे.
हो.
आणि आता आज बऱ्याच शेतकऱ्यांना उघडीप पाहायला मिळते मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये.
हं.
आता पुढचं जे चित्र आहे 9-10 तारखेला बीड जिल्ह्यामध्ये, सातारा, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, जालन्याच्या पण माजलगाव साईडकडनं या तारखेला पाऊस येणार आहे 9 ते 10. काही ठिकाणी 9ला, मोजक्या ठिकाणी 10ला, बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यातल्या ह्या उत्तर दक्षिणेकडील भागांना पाऊस आहे.
हां. हो. हं.
तर जे काही रिटर्निंग मान्सूनचा आपण जो अंदाज दिला आहे 14 तारखेपासून मान्सूनसाठी वातावरण हे पोषक आहे.
हं.
आणि 14 तारखेला 14 सप्टेंबरला या परतीच्या मान्सूनची सुरुवात विदर्भ मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये होणार आहे. या काळामध्ये आता आपण पाहतोय उष्णतेची लेवल थोडी वाढलेली आहे.
हो.
उद्या सुद्धा उष्णतेची लेवल वाढणार आहे आणि थोडी उष्णता घसरण होऊ शकते 12-13ला, कारण की त्या टायमिंगला आभाळांच्या ज्या काही लेयर्स आहेत त्या दाटवाट येणार आहेत.
हं, हं.
त्यामुळे गरमीमध्ये जी काही आता 2-3 दिवस वाढ होणार आहे त्याला ती थोडी कमी होईल.
हं, हं.
पण ज्यावेळेस हा रिटर्निंग मान्सूनचा प्रवास मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये ॲक्टिव्ह होणार आहे त्यावेळेस मेघगर्जना होणं, कुठे जास्त पाऊस पडणं, कुठे विजा पडणं हे देखील प्रकार 14 पासून ते 20 तारखेच्या मध्यस्थानी हा पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी 14, 15, 16 तर काही ठिकाणी 17, 18ला सुद्धा या भागांमध्ये पाऊस हा दाखल होणार आहे.
हो, हो.
आता सध्याची जर आपण परिस्थिती पाहिली, जर फवारणीसाठी मॅसेज बरेच शेतकऱ्यांचे येतात, तर नागपूरकरांनी वाशिम तुमच्या भागातला पूर्व विदर्भ, यवतमाळ, नांदेड पट्टा, मराठवाडा आणि विदर्भ उद्या चांगली उघडीप मिळते पुन्हा, त्या ह्या उघडीचं सुद्धा आपल्याला संधीचं सोनं करता येईलच.
हं. हो. हं.
खानदेशमध्ये धुळे, नंदुरबार, नाशिक क्षेत्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस हा काल 2-3 दिवस मध्यम होता, पण इथे सुद्धा उघडीप मागतात बरेच शेतकरी, विशेष करून जळगाव, बुलढाणा वगैरे भागांचे, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा. तर ह्या भागामध्ये सुद्धा उद्या चांगली उघडीप मिळते.
हं.
फवारणीसाठी कुठलाही अडथळा उद्या नाही त्यांना 8 तारखेला, 8 सप्टेंबरला.
हं. हं.
दक्षिण महाराष्ट्र आणि पुणे साईड, सातारा, बीड जिल्ह्यामध्ये 10 तारखेला मोजक्या ठिकाणी जरी पाऊस असला तरी यांचे आता पाण्याचे जे काही पावसाचे भरणीसाठी जे काही त्यांना वेटिंग चालू आहे ती वेटिंग सुद्धा 16 तारखेपासून कमी होते. त्यामुळे 16 पासून 20 पर्यंत यांच्या भागामध्ये देखील समाधानकारक पावसाला सुरुवात होणार आहे.
हां, हां.
तर या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील तर ते आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात.
तर सर, आता तुम्ही जे काही सांगत आहात, आता गरमीची लेवल वाढली, ते तर खूपच वाढलेली आहे. परंतु तुम्हाला तर माहीतच आहे की गरमीची लेवल ज्यावेळेस वाढते त्यावेळेस पाऊस सक्रिय होत असते. तर सर, समजा या 2-3 दिवसामध्ये मग काही पावसाची शक्यता आहे का गरमीमुळे?
बघा, गरमीच्या वेळेस गरमीची जेव्हा लेवल जेव्हा वाढते ना त्यावेळेस वारे स्थिर लागतात.
हो.
जर स्थानिक वातावरणाचा पाऊस व्हायचा असेल तर गरमीची लेवल वाढून उपयोग नाही, त्यामध्ये वारेसुद्धा झुळूक टाईपमध्ये बऱ्याच ठिकाणी वाहत आहेत.
हो.
तर ही गरमी ट्रान्सफर व्हायला मदत होते, त्यामुळे पूर्व भागामध्ये, पूर्व राज्यांमध्ये या टायमिंगला पाऊस ॲक्टिव्ह होतो.
हं, हं. हां, हां.
पण ज्यावेळेस 10 तारखेला आपण जो पाऊस सांगतो गरमीच्या लेवलमुळे, तो पाऊससुद्धा दक्षिणेकडे सरकत जाणार आहे. दक्षिण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, नांदेड पट्टा, लातूर या भागामध्ये ह्या गरमीचा रिझल्ट आपल्याला त्यावेळेला तो पाहायला मिळू शकतो.
हां, हां.
आणि एकंदरीत जी काही परिस्थिती आहे, 4 दिवस तरी आता राज्यामधलं वातावरण हे शांत असणार आहे.
हो.
जसं 8 तारीख आणि 9 तारीख तर वातावरण सक्रियच व्हायला लागलं आहे दक्षिण महाराष्ट्रामध्ये.
हो.
पण खानदेशमध्ये या 4-5 दिवसात जर यांनी संधीचं सोनं केलं ना तर परत यांना 12-13ला थोडाफार पाऊस आहे. परत 14-15चाही यांच्या भागामध्ये खानदेशमध्ये आहे, विदर्भामध्ये आहे. आता ह्या गॅपमध्ये काय करायचं आपल्याला, जशी उघाड सांगितलेल्या उघाडीमध्ये कामे करून ठेवायचे, कारण की पुढे सुद्धा पाऊस ॲक्टिव्ह हा होणारच आहे.
हं. मग सर ते पाऊस किती तारखेला ॲक्टिव्ह होणार समजा?
जिल्ह्यानुसार वेगवेगळं आहे. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे सांगतोय. आता काय होतंय, आपण मराठवाड्यासाठी सांगितलं, विदर्भातला म्हणतोय, आमच्या भागात तुम्ही आज पाऊस सांगितला तर प्रत्येक गोष्ट लक्षात द्या.
हो, हो.
9 आणि 10 तारीख, 9 तारखेला तरी कमी आहे पण 10 तारखेला कन्फर्म आहे.
हं.
आज दक्षिण महाराष्ट्र यामध्ये लातूर, बीड, परभणी, जालना, जालन्याच्या सुद्धा उत्तरेकडील भागांचा समावेश आहे, जे काही भोकरदन आपण याच्यामध्ये नाव घेतलं नाही आहे.
हो, हो.
तर माजलगाव, परभणी पट्टापासून पलीकडे जे दक्षिणेकडे येत आहेत मग तिकडे धाराशिवपर्यंतही मजल आहे, इकडे नांदेडपर्यंत आहे.
हं, हं.
मग 10 तारखेला काय होणार आहे, मराठवाड्यामधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये भाग बदलत पद्धतीनं 40% 30% भागांना हा गर्जनेचा पाऊस असणार आहे.
हां, हां.
तर तिथून पुढे मग 13 तारखेला परत मराठवाडा, विदर्भ, परत 14ला थोडासा, 13ला थोडासा कमी, म्हणजे 12-13ची कंडिशन अशी सुद्धा आहे. तर याच्यानंतर काय होणार आहे, रियालिटी जी पावसाची आहे ती 14 आणि 15ला स्थिर असणार आहे.
हां.
आणि तिथून पुढेच 20 तारखेपर्यंत हा मान्सून आपला जो काही प्रभाव असतो गर्जना अर्जनाकडनं, अचानक ढग पूर्वेकडनं येणं, हे तर तिथून पुढे सरकत जाणार आहे.
हां. सर मग हा पाऊस जो येत आहे आता 14 ते 15 तारखेला, तर हा पाऊस परतीचा आहे का मान्सूनचा आहे?
आता याला काय होईल माहिती आहे का, याला परतीचा म्हणून काही जण नाकारतील.
हो.
रिटर्निंग मान्सूनचे चिन्ह हेच असतात, गरमीची लेवल वगैरे. आणि आपण जर पाहिलंय, जे कोणी अभ्यासक म्हणत असेल हा मान्सूनचा पाऊस नाही आहे, यामध्ये रियालिटी सांगायचं म्हटलं तर हा बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या कमी दाबाचा पाऊस आहे.
हां, हां.
पण जवळपास आपण ज्यावेळेस राजस्थान आणि पाकिस्तान बाउंड्रीच्या लगतच्या जर काही सीमारेषेवरती जर नजर टाकली, तिथे यांना ती चिन्ह दिसतील की ज्यावेळेस मान्सून रिटर्निंगचा प्रवास सुरू करतोय त्यावेळेस ज्या काही वाऱ्याची स्थिती असते घड्याळाच्या आकारासारखी, ती तिथे स्पष्टपणे तुम्हाला तिथे पाहायला मिळेल त्या टायमिंगला सुद्धा. मग ते लोक मानतील. आणि जोपर्यंत शासन म्हणत नाही, IMD म्हणत नाही, तोपर्यंत कुठल्याही गोष्टीला आपल्याला वैयक्तिक हा पाऊस येतच आहे किंवा हा सायक्लॉनचाच आहे हे बोलता येत नसतं. पण डिक्लेअरी सांगायचं म्हटलं ना तर बऱ्याचशा लोकांना विश्वास आहे, तर त्या विश्वासासाठी सांगतो हा पाऊस रिटर्निंग मान्सून आहे.
हो.
त्याला पुढे 2-3 अडथळे देखील आहेत आणि अजूनसुद्धा मान्सून सप्टेंबर महिन्यामध्ये जाणार नाही आहे, पण याचे 3 टप्पे मात्र आहे. 10 ऑक्टोबरपर्यंत पाऊस राज्यामध्ये स्थिर आहे, टिकून आहे.
हां.
कदाचित हा पाऊस वाढण्याची शक्यता देखील दाट आहे, दसऱ्यापर्यंतही राहू शकतो.
हां.
आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की जे तुमचे समोरचे अंदाज असतात ते 100% खरे ठरतात. तर काही शेतकऱ्यांची अशी इच्छा होती जाणून घेण्याची की बा आम्ही ज्यावेळेस सोयाबीन काढतो तर त्यावेळेस पाऊस कसा राहणार?
नक्कीच त्या संदर्भात आज प्राईम मेंबरशिप लाईव्ह आहे. तो लाईव्ह पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये आवर्जून सांगण्यात येईल. त्यासाठी तुमच्या चॅनलवरती जे काही शेतकरी असेल फॉलोअर्स वर्ग त्यांना तो व्हिडिओ नक्की पाहायला द्या.
हो.
तुम्हाला मी उद्या संध्याकाळी किंवा आज संध्याकाळी त्याचा रिपोर्ट पूर्णपणे पाठवून देऊयात. ठीक आहे.
तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच नक्कीच.
हो.